राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थस्थळांचं दर्शन घडवण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. यावरती सरकारला तीर्थावरती जायची वेळ आल्याचा टोला विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी लगावला आहे.
मुख्यमंत्री देवदर्शन तीर्थक्षेत्र योजना आज सरकारने सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये एक धोरण ठरवलं जाईल, त्यांचे ऑनलाईन अर्ज घेतले जातील आणि बाय रोटेशन दरवर्षी एक अमुक एक आकडा 5-10 हजार जे काही ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना आपण शासनाच्या माध्यमातून हे तीर्थयात्रा त्यांची कशी सुकर होईल आणि त्यांना देवदर्शनाचा लाभ मिळेल. ज्येष्ठ असल्यामुळे काही अडचणी त्यांच्या असतात, त्या दूर कशा होतील या सगळ्यासाठी सरकार सकारात्मक आहे.
आता या सरकारलाच तीर्थावर जायची वेळ आलेली आहे आणि हे सरकार गडबडलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या पराजयानंतर या सरकारची मानसिकताच ढासळलेली आहे.